तर विद्यार्थ्यांना एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण आलेल्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव सर्वांच्या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर लगेचच्या लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून पुढची सुपर क्लास जेव्हा कधी आपल्या चॅनलवर अपलोड होईल त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल या कारणास्तव. तसेच विद्यार्थ्यांनो, सर्व भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे चारशे सत्तर पेजेसचे आपण एक पी डी एफ तयार केलेली आहे. ही पी डी एफ आपल्याला फक्त आणि फक्त एकशे एकोणपन्नासमध्ये मिळत आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी घेण्यासाठी काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर विद्यार्थ्यांना कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी अतिशय महत्त्वाचं हे पी डी एफ आहे, तर नक्कीच करा. सुपरकास्टला सोडण्यापूर्वी एक लाईक करून तुम्हाला नक्कीच जायचं आहे. चला मग सुपरकास्टला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे आपल्यासमोर कव्हर करूया. प्रश्न असा दिसून येतो, कोणत्या परिशिष्टानुसार इंग्लिश ही भाषा भारतीय नाही, अशा प्रश्नामध्ये आपल्याला सर्वात पहिल्या विचारलेले दिसून येते. तर परिशिष्ट चौथ्या क्रमांकाचे, सहाव्या क्रमांकाचे, आठव्या किंवा या ठिकाणी पाचव्या. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन, तीन म्हणजेच आठव्या परिशिष्टानुसार जे आहे इंग्लिश ही भाषा भारतीय भाषा नसलेली आपल्याला या ठिकाणी सांगितलेले दिसून येते. प्रश्न दुसरा की दख्खन पठाराच्या उत्तरेला कोणता पर्वत स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. पठार लक्षात घ्यायचं आहे, पठार विचारलेलं आहे दख्खन, तर सातपुडा, धूपगड, तोडाबेटा किंवा वरील सर्व. तर ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच सातपुडा हा जो पर्वत आहे दख्खन पठाराच्या उत्तरेला स्थित असलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. प्रश्न तिसरा, सोळाशे पासष्ट मध्ये जो पेशींचा शोध लागलेला होता सर्वांनाच माहित आहे, तर तो कोणामार्फत लावण्यात आलेला आहे ते विचारलेलं आहे. वर्ष सोळाशे पासष्ट, F Banting, Robert Hooke, Nikola Tesla किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक दोन रॉबर्ट हुक यांनी सोळाशे किती पासष्ट मध्ये पेशींचा शोध लावलेला होता. प्रश्न चौथा, भारतीय राज्यघटनेच्या आठव्या परिशिष्टामध्ये एकूण किती भाषांचा समावेश आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. आठव्या परिशिष्टानुसार विद्यार्थ्यांनो इंग्लिश भाषा ही भारतीय नाही, तर त्यामध्ये किती या ठिकाणी विचारलेलं आहे की भाषांचा समावेश आहे, पंधरा, अठरा, वीस किंवा बावीस. तर ऑप्शन क्रमांक चार, चार म्हणजेच बावीस भाषांचा समावेश आठव्या परिशिष्टामध्ये झालेला आपल्या सर्वांना दिसून येतो. प्रश्न या ठिकाणी पाचव्या क्रमांकाचा, या ठिकाणी महात्मा गांधी यांच्या नावापुढे महात्मा हा जो शब्द आहे तो कोणत्या वर्षीपासून लावण्यात आलेला आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. महात्मा गांधी यांच्या नावासमोर एकोणीसशे अठरा, एकोणीसशे सतरा, एकोणीसशे वीस किंवा एकोणीसशे एकोणीस. तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे या ठिकाणी विद्यार्थ्यांनो सतरा या वर्षापासून जे आहे महात्मा हा शब्द त्यांच्या नावासमोर लावलेला दिसून येतो.
प्रश्न आठव्या क्र-, स-, सहाव्या क्रमांकाचा की कुस्ती खेळाशी खालीलपैकी कोणते नाव संबंधित आहे ते आपल्याला विचारलेले आहे, जे की कुस्ती खेळाशी आहे. सचिन तेंडुलकर, सौरभ गांगुली, विराट कोहली हे तिन्ही नाही आहेत. तर ऑप्शन क्रमांक चार ओमप्रकाश दहिया यांनी कुस्ती खेळाशी संबंधित असलेले या ठिकाणी दिसून येतात. प्रश्न या ठिकाणी सातव्या क्रमांकाचा की भारतातील सर्वात छोटे उच्च न्यायालय कोणते आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. सर्वात छोटे उच्च न्यायालय कोणते आहे? गुवाहाटी, गंगटोक, त्रिपुरा किंवा मणिपूर. तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर दोन म्हणजेच गंगटोक न्यायालय हे उच्च न्यायालय हे सर्वात छोटे आहे. तसेच गुवाहाटी उच्च न्यायालय विद्यार्थ्यांनो सर्वात जास्त या ठिकाणी कार्यक्षेत्र असलेले दिसून येते. त्या, अ, र-, अ, या उच्च न्यायालय अंतर्गत विद्यार्थ्यांनो चार राज्यांचा समावेश असलेला आपल्याला दिसून येतो. तर प्रश्न आठव्या क्रमांकाचा, राज्यघटनेत, राज्यघटनेतील कोणत्या कलमानुसार नवीन राज्याची निर्मिती केली जाते ते विचारलेले आहे. एखादा नवीन राज्य निर्माण करायचा झालास तर कोणत्या कलमानुसार निर्माण केला जात असतो? कलम चार, कलम तीन, कलम दोन किंवा कलम पाच. तर ऑप्शन क्रमांक दोन कलम तीन नुसार जे आहे कोणत्याही नवीन राज्याची निर्मिती विद्यार्थ्यांनो संसदेमार्फत केली जात असते. प्रश्न या ठिकाणी नवव्या क्रमांकाचा, मलप्रभा धरण हे भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. तर ऑप्शनमध्ये आहेत पंजाब, बिहार, गुजरात, कर्नाटक. तर मलप्रभा धरण हे विद्यार्थ्यांनो कोणत्या, तर या ठिकाणी कर्नाटक राज्यामध्ये स्थित असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी दहाव्या क्रमांकाचा, या ठिकाणी गोलमेज परिषद बोलवण्याची मागणी जी सर्वप्रथम आहे ती कोणत्या पक्षामार्फत करण्यात आलेली होती ते विचारलेलं आहे. गोलमेज परिषद, तर स्वराज्य पक्ष, मजूर पक्ष, राष्ट्रीय काँग्रेस किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन क्रमांक एक स्वराज्य पक्ष यांच्यामार्फत जे आहे विद्यार्थ्यांनो गोलमेज परिषद ही बोलावण्याची सर्वप्रथम मागणी करण्यात आलेली होती. प्रश्न कव्हर करूया या ठिकाणी अकरावा, तर उकाई धरण हे खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे ते विचारलेलं आहे. धरणाचं नाव उकाई धरण, तर नर्मदा, कृष्णा, तापी किंवा गोदावरी. तर ऑप्शन क्रमांक तीन तापी नदीवर उकाई धरण हे स्थित असलेले आपल्या सर्वांना दिसून आलेले आहे. प्रश्न या ठिकाणी विद्यार्थ्यांनो बारावा, संविधानातील मार्गदर्शक तत्वे जे आहे आपल्या ते कोणत्या देशाकडून घेण्यात आलेली आहेत किंवा स्वीकारण्यात आलेले आहेत ते विचारलेलं आहे. मार्गदर्शक तत्व Africa, Ireland, Canada, America. Option क्रमांक दोन आयर्लंड या देशाकडून संविधानामध्ये मार्गदर्शक तत्वे हे आपल्या स्वीकारलेली सर्वांना दिसून येतात. कव्हर करूया पुढचा प्रश्न जो की आहे विद्यार्थ्यांनो तेरावा, सुपारी संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित असलेले दिसून येते ते विचारलेलं आहे. ऑप्शनमध्ये आहे पालघर, दिग्रस, यावल किंवा श्रीवर्धन. तर ऑप्शन क्रमांक चार श्रीवर्धन या ठिकाणी सुपारी संशोधन केंद्र हे स्थित असलेले आपल्या सर्वांना दिसते.
प्रश्न या ठिकाणी चौदावा, काकरापारा अणुविद्युत प्रकल्प भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे ते आपल्याला सांगायचं आहे. अणुविद्युत प्रकल्पाचं नाव काकरापारा हे आहे. गुजरात, बिहार, पंजाब किंवा या ठिकाणी हरियाणा. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर किती एक योग्य आहे. गुजरात या राज्यामध्ये काकरापारा अणुविद्युत प्रकल्प हा स्थित झालेला आपल्या सर्वांना दिसून येतो. प्रश्न पंधरावा, मराठीतील सर्वात पहिली कादंबरी खालीलपैकी कोणती आहे? सर्वांना उत्तर येत असेल, मराठीतील पहिली कादंबरी आपल्याला विचारलेली आहे. ऑप्शनमध्ये मुक्तिमाला, यमुना पर्यटन, मोचनगड किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन, या ठिकाणी यमुना पर्यटन पर्यटन ही जी कादंबरी आहे ती मराठीतील सर्वात पहिली आहे, बाबा पदमजी यांच्या मार्फत लिहिलेली दिसून येते. कव्हर करूया. प्रश्न सोळावा, कर्मयोगी नावाने खालीलपैकी कोणत्या संतास ओळखले जाते ते आपल्याला विचारलेलं आहे. कर्मयोगी या नावाने संत रोहिदास, संत तुकाराम महाराज, संत ज्ञानोबा किंवा या ठिकाणी संत गाडगे महाराज. तर ऑप्शन क्रमांक चार संत गाडगे महाराज यांना जे आहे कर्मयोगी नावाने ओळखले जाते. प्रश्न सतरावा कव्हर करूया. विधान परिषदेची निर्मिती करण्याचा जो अंतिम अधिकार आहे खालीलपैकी कोणाकडे असतो किंवा आहे ते विचारलेलं आहे. कशाची? विधान परिषदेची निर्मिती करण्याचा. तर ऑप्शनमध्ये राज्य विधिमंडळ आहे, संसद आहे, राष्ट्रपती किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी ती सॉरी दोन योग्य आहे. भारतीय संसदेकडे अंतिम अधिकार विधान परिषदेची निर्मिती करण्याचा हा दिलेला आपल्या सर्वांना संविधानाने दिसून येतो. प्रश्न अठरावा, या ठिकाणी मकालू शिखराची एकूण जी उंची आहे ती किती किलोमीटरची आहे ते सॉरी सॉरी किती मीटरची आहे ते आपल्याला विचारलेली आहे. तर शिखराचं नाव लक्षात घ्यायचं आहे, मकालू शिखर आहे. आठ हजार चारशे चौसष्ट मीटर, आठ हजार चारशे अडुसष्ट, आठ हजार चारशे त्रेसष्ट किंवा आठ हजार नऊशे नव्याण्णव. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी तीन योग्य आहे. आठ हजार चारशे त्रेसष्ट मीटर एवढी मकालू शिखराची ही उंची असलेली दिसून येते. प्रश्न या ठिकाणी एकोणीसावा, महाराष्ट्र निवडणूक आयोगाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे किंवा झालेली दिसून येते? तर ऑप्शनमध्ये आहे एकोणीसशे वीस, एकोणीसशे चौऱ्याण्णव, एकोणीसशे शहाण्णव किंवा दोन हजार. तर ऑप्शन क्रमांक दोन, दोन म्हणजेच एकोणीसशे चौऱ्याण्णव या वर्षी आपल्या कोणत्या म्हणजेच महाराष्ट्र राज्याच्या निवडणूक आयोगाची निर्मिती करण्यात आलेली आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न विसावा की राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये कोणते शब्द दिलेल्या पर्यायापैकी समाविष्ट आहेत ते विचारलेलं आहे सरनाम्यामध्ये. तर धर्मनिरपेक्ष, गणराज्य, समाजवादी किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक चार समाजवादी, गणराज्य, धर्मनिरपेक्ष हे सर्व शब्द आहे ते राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये असलेले आपल्या सर्वांना दिसतात.
प्रश्न एकविसावा, संविधानाच्या कोणत्या कलमाला संविधानाचा आत्मा असे संबोधले जाते किंवा म्हणले जाते ते आपल्याला विचारलेलं आहे. संविधानाचा आत्मा असे, तर ऑप्शनमध्ये आहे कलम बत्तीस, कलम तेहतीस, कलम पस्तीस किंवा चाळीस. तर ऑप्शन क्रमांक एक कलम बत्तीस या कलमाला संविधानाचा आत्मा असे विद्यार्थ्यांनो हे संबोधताना आपल्या सर्वांना दिसून येते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न बावीसावा की असहकार चळवळीचे सर्व सूत्रे खालीलपैकी कोणाकडे देण्यात आलेली होते? असहकार चळवळीची सूत्रे, तर सर्वांना उत्तर येत असेल महात्मा गांधी, पंडित नेहरू, लाल बहादूर शास्त्री किंवा राजेंद्र प्रसाद. तर ऑप्शन क्रमांक एक महात्मा गांधी यांच्याकडे संविधान सॉरी कोणत्या चळवळीची, तर असहकार चळवळीची सर्व सूत्रे ही सोपवण्यात आलेली होती किंवा देण्यात आलेली दिसून येतात. प्रश्न तेविसावा, भारतातील सर्वात लांब धरण हे खालीलपैकी कोणते आहे? सर्वात लांब विचारलेले आहे की कोणते धरण आहे, तर इंदिरा सागर धरण, भाक्रा धरण किंवा हिराकूड धरण किंवा नागार्जुन सागर धरण. तर ऑप्शन क्रमांक तीन हिराकूड धरण हे भारतातील सर्वात लांब असलेले धरण आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न चोवीसावा कव्हर करूया. महात्मा फुले यांच्या कार्यावर सतत टीका करणारे कोणते वृत्तपत्र होते ते आपल्याला विचारलेलं आहे, ज्यांच्या कार्याची सतत टीकाही करत होते. तर निबंधमाला, सत्य सत्यदीपिका, ज्ञानप्रकाश किंवा सुबोधपत्रिका. तर ऑप्शन क्रमांक एक निबंधमाला हे वृत्तपत्र महात्मा फुले यांच्या कार्यावर सतत टीका करणारे एक वृत्तपत्र होते. प्रश्न पंचवीसावा की भारतामध्ये सर्वात जास्त कापड गिरण्या कोणत्या राज्यामध्ये आहेत ते विचारलेलं आहे. कोणत्या कापड गिरण्या विचारलेल्या आहे की कोणत्या राज्यात आता आहेत, तर गुजरात, कर्नाटक, तेलंगणा, महाराष्ट्र. तर ऑप्शन क्रमांक चार म्हणजेच आपल्याच राज्यामध्ये सर्वात जास्त कापड गिरण्यांचा समावेश असलेला आपल्या सर्वांना पाहावयास मिळतो. प्रश्न सव्वीसावा, पंचगंगा नदीचा जो भाग आहे खालीलपैकी कोणती नदी नाही दिलेल्या पर्यायापैकी पंचगंगा नदीचा भाग, तर भोगावती, कासारी, भीमा किंवा या ठिकाणी सरस्वती. तर ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच भीमा नदी ही जी आहे पंचगंगा नदीचा भाग नसलेली या ठिकाणी पर्यायामध्ये दाखवण्यात आलेली दिसून येते. प्रश्न सत्तावीसावा की ईस्ट इंडिया कंपनीच्या कंपनीवर कंपनीच्या व्यापारावर स्पेशली नियंत्रण ठेवण्यासाठी कोणता कायदा करण्यात आलेला होता ते विचारलेलं आहे. ईस्ट इंडिया कंपनीच्या, तर regulating act, Pitt's act, company कायदा किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच रेग्युलेटिंग ॲक्ट हा जो कायदा आहे तो ईस्ट इंडिया कंपनीच्या व्यापारावर नियंत्रण स्पेशली ठेवण्यासाठी करण्यात आलेला होता.
प्रश्न अठ्ठावीसावा, ग्रामपंचायतीचा कार्यकाल मुदतपूर्व ग्रामपंचायतीला ग्रामपंचायतीचा जो कार्यकाल आहे पूर्ण होण्याआधी त्याला विसर्जित करण्याचा अधिकार कोणाकडे देण्यात आलेला आहे ते विचारलेलं आहे. ऑप्शनमध्ये विद्यार्थ्यांनो केंद्र सरकार, राज्य सरकार, तहसीलदार किंवा जिल्हाधिकारी. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे दोन, राज्य सरकार यांच्याकडे कार्यकाल या ठिकाणी ग्रामपंचायतीचा पूर्ण होण्याचा होण्याआधीच त्यांना विसर्जित करण्याचा दिलेला आहे. प्रश्न एकोणतीसावा की राम गणेश गडकरी यांचे टोपण नाव कोणते आहे ते विचारलेलं आहे. आता राम गणेश गडकरी यांचे, तर ऑप्शनमध्ये आहे विद्यार्थ्यांनो कुसुमाग्रज, केशवसुत, गोविंदाग्रज किंवा वरील नाही. तर ऑप्शनमध्ये काय विचारलेलं आहे, राम गणेश गडकरी यांचे टोपण नाव म्हणजेच काय, तर या ठिकाणी आहे गोविंदाग्रज हे त्यांचे असलेले दिसून येते. प्रश्न तिसावा की कार्ल मार्क्स यांनी खालीलपैकी कोणता ग्रंथ लिहिलेला आहे ते विचारलेले आहे. व्यक्ती आपल्याला लक्षात घ्यायचा आहे, कार्ल मार्क्स यांनी दास कॅपिटल, गीता रहस्य, आमच्या आठवणी किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक एक दास कॅपिटल हा जो ग्रंथ आहे कार्ल मार्क्स यांनी लिहिलेला आहे. आता सुपर क्लासला सोडण्यापूर्वी विद्यार्थ्यांनो पुन्हा एकदा रिमाइंडर, चारशे सत्तर पेजेसची पी डी एफ आपल्याला जर हवे असेल तर काय करायचं आहे विद्यार्थ्यांनो, आपण ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन या अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे इच्छुक विद्यार्थ्यांनी. तसेच विद्यार्थ्यांनो तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर काय करायचं आहे, लगेचच्या लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असतं, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. त्यांनी काय होईल की जेव्हा आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास अपलोड होईल ना त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. या कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते. सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा जो प्रोत्साहन आहे आपल्या या चॅनलला, या चॅनलच्या या सुपर क्लासला किंवा मलाही म्हटले तरी चालेल, तर लगेच द्यायचं आहे. चला भेटूया पुढच्या क्रमांक स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.